नमस्कार शेतकरी मित्रांनो, दिपक जाधव, चांदवड, नाशिक. बघा, 15 दिवसापूर्वी आपण सांगितलं होतं की 27, 28, 29ला पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या वाढण्याची, राज्यात वाढण्याचे चान्सेस आहेत. तर बघा, साधारणपणे 21 ते 26 कुठलाही पाऊस नव्हता. मात्र 27 पासून म्हणजे काल 27 डिसेंबरपासून राज्यात आणि नाशिक जिल्ह्यात पावसाच्या ॲक्टिव्हिटी वाढल्या. तर रात्री देखील ठिकठिकाणी पावसाच्या ॲक्टिव्हिटी वाढल्या. जसं आपण काल SMS दिलेला होता की मॉडेल आधारित 2 ते 3 मिलीमीटर पाऊस दिसतो, पण काही ठिकाणी तो 5-10 मिलीमीटर देखील झालेला आहे. तर तसं मेन्शन केलं होतं की अवकाळी किंवा वळीव काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो. तर बघा, कशा स्वरूपात हा पाऊस होतो. तर जर बघितलं इनसॅट 3DR satellite जर बघितली की सूर्य हा मकर वृत्तावर असल्यामुळे म्हणजे दक्षिण पोलवरती, साऊथ पोलवर असल्यामुळे उत्तर जी दिशा आहे ती पूर्ण गोठलेली असते. म्हणजे हा जो भाग आहे वरचा पोर्शन अगदी मायनसमध्ये असतो तो, आणि त्याच्यामुळे उत्तरेकडून जो काही पश्चिमी विक्षोभ येतो त्याच्यामुळे तो आपल्याकडे बघा या ठिकाणी जो महाराष्ट्रावर ढगांचा असा पट्टा एक आलेला आहे, तर हा पट्टा ह्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये काल संपूर्ण महाराष्ट्राच्या आसपास जर कोकण किनारपट्टी मुंबई सोडली तर आजूबाजूच्या सगळ्या क्षेत्रामध्ये जवळपास ढगाळ वातावरण होतं आणि अनेक ठिकाणी पाऊस देखील झाला. महाराष्ट्रामध्ये फक्त यावलच्या आसपासच थोडी गारपीट झाली, बाकी कुठे दुसरीकडे गारपिटीची शक्यता ही नव्हती. मात्र पाऊस हा बऱ्याच भागात झालेला आहे. इनसॅट 3DR जर पाण्याची वाफ वॉटर वेपर जर बघितली तर बघा जोरदार बाष्प आहे आणि जिथं जिथं बाष्प असतं तिथं तिथं ढगाचं क्लाउड फॉर्मेशन निर्माण होतं आणि त्या ठिकाणी पावसाची शक्यता ही वाढलेली असते. तर जवळपास भारताच्या जर गुजरात आणि राजस्थान जर सोडला हा पट्टा साधारण पंजाबचा, जर सगळ्या भागामध्ये जोरदार या ठिकाणी बाष्प या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. साधारणपणे ह्या दिवसामध्ये पश्चिमी विक्षोभ हे मेडिटेरियन सी कडून येत असतात आणि ते हिमालयावर हा जो दिसतो आपल्याला पोर्शन, तर हा पश्चिमी विक्षोभाचाच एक बर्फ त्या ठिकाणी जोरदार बर्फवृष्टी या ठिकाणी स्नोफॉल होत असतो. तर हा स्नोफॉल झाल्यानंतर त्याचे रेमिनंट इथं जर दोन्ही समुद्रातून जर बाष्प भेटलं त्याला तर त्याचं काही इथे इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार होतं आणि नंतर वेलमार्क लाईन तयार होते. ती वेलमार्क लाईन तुम्ही बघू शकता मध्य प्रदेशवरून थेट नेपाळ, हिमालय, नेपाळ आणि उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्रावरून ती सेट अरबी समुद्रात गेलेली दिसते. बघा ह्या बाजूला, ह्या पोर्शनमध्ये जर बघितलं खालच्या बाजूला तर एवढ्या मोठ्या भागामध्ये ती 3-4 हजार किलोमीटर पर्यंत आता मॅपमध्ये आहे, नाहीतर ओमानकडे देखील ती रेषा पावसाची ट्रप रेषा ती जाते एवढ्या मोठ्या भागात. म्हणून आपल्याकडे काल जो पाऊस होता किंवा वातावरण खराब होतं ते ह्या सिस्टममुळं होतं.
बघा, तर अशा पद्धतीनं काल देखील मध्य प्रदेशमध्ये जोरदार पाऊस झाला आणि रात्री देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस झाला. हा ॲनिमेशननुसार इथपर्यंत अरबी समुद्रामध्ये देखील त्याचे रेमिनंट पसरलेले होते. बघा, जर आपल्या पृथ्वीचं रोटेशन जर बघितलं तर पश्चिमेकडून पूर्वेकडे पृथ्वी ही फिरत असते. म्हणजे परपेंडिक्युलर म्हणजे एक लंब वर्तुळाकार स्थितीमध्ये ती फिरत असते. तर अर्थ रोटेशन ह्या बाजूला असल्यामुळे होतं काय की बघा, तर आता आपण बघू शकता की साधारणपणे जो पश्चिमी विक्षोभ आपल्याकडे येत असतो, हा पश्चिमी विक्षोभ हा भारताचा पोर्शन इथे सोमालिया जेट आणि त्याच्यानंतर हा जो दिसतो आपल्याला की ह्या भागामध्ये साधारणपणे मेडिटेरियन सी असतो, भूमध्य समुद्र. या भूमध्य समुद्र ह्या ठिकाणी भूमध्य समुद्र आहे बघा, हा भूमध्य समुद्र, या भूमध्य समुद्राच्या जो दुसऱ्या खंड उत्तर नॉर्थ पोलचा जो भाग आहे तो मायनसमध्ये असल्यामुळे इथून बाष्प उठतात आणि ते हिमालयाच्या भागाकडे झेपावतात आणि त्यावेळेस पश्चिमी विक्षोभ येतो आणि त्याचा इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन निर्माण झाल्यानंतर ते आपल्याकडे पाऊस देत असतात. ॲनिमेशन ECMWFच्या आणि JFSचा एकत्रित ॲनिमेशनमध्ये देखील स्कायमेटने जी ड्रॉ केलेली असते इमेज, त्याच्यामध्ये देखील आपल्याला दिसतंय की आज देखील 28 डिसेंबर आज देखील पावसाचे चान्सेस आहेत त्या याच्यामध्ये आपल्याला दिसतात. बघा, मी काल रात्री एक AIचा ॲनिमेशन व्हिडिओ टाकलाय, तो मी शेअर नाही केला पण टाकलाय. तर साधारणपणे 27 डिसेंबरपासून तर 15 जानेवारीपर्यंत अशा पद्धतीनं कलर कंपोजिट इमेज त्या ठिकाणी मी टाकले आहे. तर ते तुम्ही यूट्यूब चॅनलला जाऊन पाहू शकता. त्याच्यावर तो व्हिडिओ एक 1.5 मिनिटाचाच व्हिडिओ आहे. त्याच्यानुसार तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे हे कलर जे दिसत आहे, green colour, pink colour, red colour, विविध कलर त्याच्यामध्ये मी टाकले. तर त्याच्यानुसार पावसाच्या ॲक्टिव्हिटीज ह्या वाढताना दिसत आहे. आज देखील बघा या पोर्शनमध्ये महाराष्ट्राच्या ज्या भागामध्ये जो कलर दिसतो या ठिकाणी पावसाच्या ॲक्टिव्हिटीज ह्या वाढलेल्या आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. 28 डिसेंबर, आपण 29 डिसेंबर बघूया. 29 डिसेंबरला देखील थोडे तुरळक स्पॉट दिसत आहे पावसाचे बघा महाराष्ट्रामध्ये. आपण 30 डिसेंबर बघूया. 30 डिसेंबरला मात्र पावसाच्या ॲक्टिव्हिटीज ह्या संपूर्णपणे आपल्याकडे थांबलेल्या असतील, थोड्याफार ढगाळ अंश वातावरण त्या ठिकाणी असेल. 31 डिसेंबरला संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी स्वच्छ दिसतोय, म्हणजे फक्त ढगाळ वातावरण अंशतः राहील. 1 जानेवारीला देखील वातावरण त्या ठिकाणी आपल्याला या मॅपच्या आधारे स्पष्ट आणि स्वच्छ दिसतंय. 2 जानेवारीला देखील क्लिअर वातावरण त्या ठिकाणी दिसतंय.
बघा शेतकरी मित्रांनो, ज्या पद्धतीने मी सांगितलं की पश्चिमी विक्षोभ साधारण कसा इम्पॅक्ट करतो, भारतीय उपखंडामध्ये पाऊस कोणत्या सिस्टमने येतो, तर 7 जूनला अनादिकालापासून नैऋत्य मोसमी पाऊस येतो, जो सोमालियन जेट स्ट्रीम जे आपण म्हणतो, सोमालिया देशाकडून विषुववृत्तीय भागाला जो मादागास्करकडून जो पाऊस येतो आपल्याकडे, तो 7 जूनला पाऊस येतो, तो अनादिकालापासून येतो. त्याच्यानंतर तो जून जुलै ऑगस्ट असतो. त्याच्यानंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबर सप्टेंबरपर्यंत असतो, नंतर तो रिटर्न होतो. त्याच्यानंतर मात्र दक्षिण भारतामध्ये म्हणजे तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ आणि कर्नाटक या 4 राज्यांमध्ये नॉर्थ ईस्ट मान्सून म्हणजे ईशान्य मान्सून जो असतो तो सक्रिय असतो. तो ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर तो कालच देखील मौसम विभागानं सांगितलं की तो मान्सून तिथून आता एक्झिट झाला, म्हणजे दक्षिण भारतातला पावसाळा संपला. आपल्याकडला तो ऑक्टोबरला संपतो, दक्षिण भारतातला काल परवा संपला. आता ज्या मान्सूनच्या ज्या काही हे असतात ते सर्व खालच्या बाजूला शिफ्ट झाले, म्हणजे मान्सूनच्या ऍक्टिव्हिटी जे पृथ्वीचं मॅप मी तुम्हाला दाखवलं ना की जेव्हा पृथ्वी एका ईस्ट डायरेक्शनकडे फिरते, फक्त पृथ्वी स्वतःभोवतीच फिरते हे खरं असलं तरी आजूबाजूचं जे ॲटोमॉस्फिअर जे आहे ते देखील घेऊन फिरते. त्याच्यामुळे ज्या मान्सूनच्या ज्या काही ऍक्टिव्हिटीज आहे ह्या देखील फिरतात. फेरेल नावाच्या शास्त्रज्ञाने सांगितलं होतं की जेव्हा जरी पृथ्वी एक जर चेंडू आहे, तुम्ही जर एक वस्तू जर वरून टाकली तर ती त्याच जागी न पडता ती नॉर्थ पोलवर उजव्या बाजूला आणि दक्षिण पोलवर डाव्या बाजूला फ्लो करताना दिसते. म्हणजे याच्यावरून फेरलने सांगितलं होतं की पृथ्वी फिरताना बाजूबाजूचं वातावरण देखील काही किलोमीटरचं वातावरण ती फिरवते. म्हणजे काही लोक प्रश्न विचारतात की जर भारतावरून एक विमान उडालं आणि ते त्याच आकाशामध्ये स्थिर ठेवायचं, ते पृथ्वी जर फिरते ते त्याबरोबर अमेरिका त्या ठिकाणी आल्यानंतर ते खाली उतरत येईल, पण तसं नसतं. फेरलचा नियम काय सांगतो, जर असं असतं तर विमान भारताच्या वरतीच तरंगत ठेवलं असतं आणि पृथ्वी फिरते तेव्हा अमेरिका आल्यानंतर ते खाली उतरवलं असतं, पण तसं नाही. फेरलचा नियम काय सांगतो की ॲटोमॉस्फिअर बरोबर पृथ्वी जेव्हा फिरते म्हणजे जे कोरिओलिस बल त्या ठिकाणी वर्किंग करतं तर ती कोरिओलिस बल आजूबाजूचं ॲटोमॉस्फिअर देखील फिरवते. त्यामुळे डिसेंबर नंतर ज्या काही मान्सूनच्या ॲक्टिव्हिटीज आहे ह्या लो प्रेशरमुळे त्या खालच्या विषुववृत्तीय बाजूला जातात आणि जो काही ईशान्य मोसमी पाऊस तो संपतो. पण मात्र इकडे सूर्य कोणत्या वृत्तावर आहे सध्या, मकर वृत्तावर, म्हणजे आपल्याला थंडीचा जो काळ असतो सूर्य एकदम खालच्या लेअरमध्ये असल्यामुळे जो आपला उत्तर भाग आहे तो कडाक्याच्या थंडीने गारठला जातो. पृथ्वीचा जो वरचा भाग आहे, कारण 23.5 अंशाने पृथ्वी झुकलेली असते आणि तो जो भाग आहे गारठला जातो. आणि या गारठल्यामुळे काय होतं, हिमालयावर जे WD येत असतात आणि ते WD साधारणपणे बॅक टू बॅक येत असतात आणि निघून जातात. पण एखादा WD हा इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन निर्माण करतो आणि आजची जी कालची परिस्थिती महाराष्ट्रात उद्भवली, लांब वेलमार्क लाईन तयार होते आणि त्याच्यामुळे पाऊस आपल्याकडे हा येत असतो. साधारणपणे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. पुढचा पाऊस कसा असेल ते देखील सांगतो. आज 28 तारीख, आज देखील दुपारनंतर ढग तयार होतील, मात्र हे ढग दिवसा पाऊस देत नाही, लक्षात घ्या. दिवसा पाऊस देत नाही कारण दिवसा टेम्परेचर असतं आणि जेव्हा सायंकाळ होते तेव्हा जिथं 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 ते पॅच पॅच ढगाचे तयार झाले ते पॅच मात्र इतक्या स्वरूपात असतात की त्याचं धुकं तयार नाही होणार, तर ते कुठंतरी पाऊस 2-3 मिलीमीटर किंवा अधिक देखील पाऊस ते त्या ठिकाणी देऊ शकतात. त्याच्यानंतर राहिलेले जे ढगाचे रेमिनंट आहे ते बाष्पाच्या रूपाने दव धुक्याच्या रूपाने खाली उतरतात, जे रात्री 2 पासूनच चालू होतं आणि ते धुक्याच्या रूपाने आपल्याला धुक्याची चादर दिसली तर ती काल ज्या ज्या क्लाउड फॉर्मेशन म्हणजे ढगांची निर्मिती झाली होती तो त्याचाच भाग त्या ठिकाणी असतो. हा एक भाग आहे त्या ठिकाणी. नंतर दुसरा जो पार्ट असा आहे की 28 तारखेला आज देखील परिस्थिती, उद्या देखील 29 तारखेला थोड्याफार पावसाच्या ऍक्टिव्हिटीज राहतील, मात्र 30 तारखेपासून पाऊस संपूर्ण थांबला जाईल आपल्याकडे. 30, 31 डिसेंबर, 1, 2 आणि 3 डिसेंबर पर्यंत क्लिअर वातावरण असेल, थोड्याफार अंशतः ढगाळ असेल पण पावसाच्या ऍक्टिव्हिटीज कुठल्याही नाही. मात्र 4 ते 7 जानेवारी परत एकदा ढगाळ वातावरण तयार होणार आहे, हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. त्यानंतर 10 ते 11 जानेवारी, 10, 11 आणि 12 जानेवारीला एक इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन हिमालयावरून परत खालच्या बाजूला येताना दिसतंय. त्याचा थोडाफार इम्पॅक्ट, तो लांबचा अंदाज आहे, GFS model tracking करतंय त्याला, पण कदाचित त्यावेळेस देखील थोड्याफार पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या दिसतात, पण तो लांबचा अंदाज आहे, आपण तो अपडेट परत देऊ. दुसरं एक स्ट्रॉंग सिस्टम ही 15 ते 17च्या दरम्यान दिसते, पण तो BOM म्हणजे लांब long forecasting, extend weather फॉरकास्टचा भाग झाला. त्याच्यात हे असतं, आपण मी एक खाजगी हवामान अंदाजक या नात्याने मी दूरचे अंदाज देत असतो, जो शेतकरी वर्ग त्याच्यातून सावध होऊन आपल्या कामाचं नियोजन करू शकेल. आणि हे अंदाज बरेचसे हे 27-28चा हा अंदाज मी 21 दिवसापूर्वी आधीच सांगितला होता की अशी अशी सिस्टम तयार होणार आणि ते होतेच. कसं असतं, मॉडेलमध्ये थोडाफार फेरफार त्या ठिकाणी होत असतो, परंतु मी आधीच सांगितलं होतं की गारपिटीची शक्यता नाहीये. तर गारपीट फक्त यावललाच झाली काल, महाराष्ट्रामध्ये कुठेही गारपीट झालेली नाही. मध्य प्रदेशमध्ये काही भागात झाली ती, पण मात्र महाराष्ट्राच्या कुठल्याही भागात तशी गारपिटीची सिच्युएशन आपल्याला दिसली नाहीये, कारण नाशिककडे इंटेन्सिटी ही फारच कमी होती. आणि आज लक्षात घ्या 28-29ला थोड्याफार पावसाचे चान्सेस आहे. रात्री देखील, रात्रीच काय होतं, ढगांना थंडावा लागतो आणि त्याच्यामुळे क्लाउड फॉर्मेशन होतं आणि त्या ठिकाणी पाऊस हा टिपटिप स्वरूपाचा किंवा 1, 2, 3, 4 मिलीमीटर पाऊस हा ठिकठिकाणी पडतो. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. धन्यवाद.